स्त्री शिक्षणासाठी संपूर्ण आयुष्य झिजवणाऱ्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून मालेगावचे चित्रकार संदीप आव्हाड यांनी साध्या खडूवर सावित्रीबाई फुले यांची आकर्षक अशी प्रतिकृती साकारत त्यांना अनोख्या पद्धतीने अभिवादन केले. चित्रकार संदीप आव्हाड यांच्या या कलाकृतीचं सर्वच स्तरातून कौतुक केलं जात आहे. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. स्त्री शिक्षणासाठी त्यांनी अनेक हाल अपेष्टा सहन केल्या, मात्र आजच्या स्त्रीला त्यांनी स्वावलंबी बनवलं. अशा या महान पहिल्या शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या जनक सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत मालेगावचे चित्रकार संदीप आव्हाड यांनी अतिशय उत्कृष्ट अशी प्रतिकृती साध्या खडूवर साकारली आहे. त्यांच्या या कलाकृतीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव, मालेगाव.